बदला घेणं कशात? चला, तुम्ही जे काम करताय त्या कामामध्ये एवढं मोठं होऊन दाखवा की साला दोस्त आणि दुश्मन दोनों भी ताली बजाना चाहिए बॉस. हा, तुम्ही पैसे कमा, जळणारे लई येत आजूबाजूला तुमच्या. हा, तुमची नवी कार तुमच्या सोसायटीत देऊन द्या, सगळेजण असं करा. ओ. जेव्हा तुम्ही हाय परफॉर्मन्स करतात ना, तेव्हा दोस्त दुश्मन सब भूल के, जातीवाद भूल के लोक सेलिब्रेट करना चालू करते. Yes or no? जेव्हा तुमचा परफॉर्मन्स हाय असतो तेव्हा. जर तुम्ही तुमच्या स्वप्नासाठी काम नाही केलं ना, तर लोक वापरून घेतील लोक त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी. तुम्ही असून द्या किंवा तुमचा परिवार किंवा समाज. किती जण ॲग्री करत आहे स्टेटमेंटशी? नाहीतर काय, मी खुश आहे. ओके, म्हणजे तू खुश आहेस, तुझ्यामुळं कोण आहे? तू खुश आहेस, पण तुझ्यामुळं तुझा परिवार पण खुश होऊ इच्छा आहेत ना परिवाराकडे, पण त्यांना माहिती आहे पूर्ण होणार नाही आहेत, म्हणून त्यांनी इच्छा दाबून ठेवल्यात. आणि शास्त्र सांगतं, जोपर्यंत इच्छा आहे तोपर्यंत वेगळं वेगळं शरीर घ्यावं लागतील. मग हे जर जीवन दिलंय, ह्या शरीरात इच्छामुळं आलात, जसं जेलमध्ये कैदी त्याच्या इच्छेमुळं जातो की गव्हर्नमेंट म्हणतं सेल लागलाय, चलो चलो जेल में चलो, असं म्हणतं कधी गव्हर्नमेंट? सेल लागलाय म्हणजे जेलर फिरवतात गाडी, चलो ऑफर चल रहा है, आ जाओ जेल में, असं कधी होतं? मग जेलमध्ये कैदी का जातो? तो काही क्राईम करतो. क्राईम का होतो? एखादी इच्छा त्याची पूर्ण होत नाही, अँगर तयार होतो आणि तो रिॲक्ट करतो. Yes or no? आणि म्हणून त्याला बंदिस्त केलं जातं. मग आपण पण ह्या जेलमध्ये आहोत, हे भगवंताने जन्म जेलमध्ये घेऊन सांगितलंय आपल्याला की आपण कुठे येतं? जेलमध्ये. तुम्ही म्हणणार कुठं झेल आहे सर? नाही, झेलच आहे. तुमचं मन काय आहे? ज्या तुमच्या इच्छा पूर्ण होऊ राहिल्या. काहीकडे काहीच नाहीये तरी शांत झोप घेतो बिचारा 8 तास, पण काहीकडे भरपूर काही आहे पण त्याला झोपच लागत नाहीये. सक्सेस कोण आहे? जो झोपू शकतो तो, जो तणावमुक्त आहे तो. पण जो झोपू शकत नाही, ज्याला स्ट्रेस आहे, ज्याला ॲडिक्शन आहे, ज्याला स्मोकिंग ड्रिंकिंग शिवाय झोप येत नाही, त्याला कुणीतरी बोलावं लागतं मन मोकळं करायला, त्या स्ट्रेसमधून निघत नाहीये, त्याला तुम्ही सक्सेस म्हणू नाही शकत, कारण की तो जीवन जगत असताना स्ट्रेसमध्ये जगू राहिलाय. मग मला असं वाटतं की हे सगळं मिळवणं गरजेचं आहे. तुमच्याकडे भूक पाहिजे, तडप. आणि जर तुम्हाला वाटलं हे जागा नाही करत, तर तुमच्या आयुष्यामध्ये कधी इन्सल्ट झाले असेल तुमची, तुम्ही जिथं काम करता तिथं इज्जत काढली असेल, राईट ऑर रॉंग? कधी कधी नातेवाईकाची इज्जत इन्सल्ट झाली असेल, कधी कधी घरच्यांची इन्सल्ट झाली असेल, कोणीतरी हार्ट केलंय का नाही केलं जिंदगीमध्ये? काही कामाचं नाही तू, आहेत ना अशा काही गोष्टी.
जर तुमच्या आयुष्यात असं कोणी हर्ट केलं असेल तर त्याला सिरियसली घ्या ना, का नाही घ्यायला पाहिजे? इंग्लंड आणि भारताची मॅच चालू होती, वर्ल्ड कप चालू होता आणि फ्लिंटॉपनी युवराज सोबत काहीतरी चुकीचा शब्द बोलला, युवराजला हर्ट केलं
A few words exchanged between Yuvraj and Flintoff.
आणि समोर बॉलर होता स्टुअर्ड, त्याचा राग त्याने बोलून नाही काढला, त्या बॉलरला एवढा जोरात सिक्स मारला आणि मग बघितलं त्याच्याकडे, काहीच नाही बोलला.
That's huge. That is a piggy. It's out of here.
त्यानंतर तो बॉलर टेन्शनमध्ये आला तिकडं स्टुअर्ड. त्यानंतर दुसरा बॉल मारला, दुसरा बॉल इकडं सिक्स, सगळं स्टेडियममध्ये सन्नाटा. आणि युवराज कोणाकडे बघायचा? तिसरा बॉल आला, तिसऱ्या बॉलवर सिक्स, चौथ्या बॉलवर सिक्स, पाचव्या बॉलवर सिक्स. अरे बापरे, फक्त उंगली केली ती. काय केलं तर कोणी केलं तर एका प्लेयरनी. साला त्यांचा बॉलर समोर, सगळं स्टेडियम मध्ये सन्नाटा फुल, सगळे म्हणजे इंग्लंडचे लोक पण टाळ्या वाजायला लागले, साला काय खेळू राहिलाय. केव्हा जेव्हा तुम्ही हाय परफॉर्मन्स करतात ना तेव्हा दोस्त दुश्मन सब भूलके, जातीवाद भूलके लोक सेलिब्रेट करना चालू करते. येस ऑर नो? जेव्हा तुमचा परफॉर्मन्स हाय असतो तेव्हा. आणि आखरी बॉल होता, आखरी 11 बॉल मध्ये युवराज 44 वर खेळत होते, फक्त 11 बॉल मध्ये 44. आणि लास्ट बॉल होता, सगळ्याच्या मनात धकधुक होती, आता काय होणार आहे. जो बॉलर होता त्या बॉलरला प्रत्येक वेळेस कॅप्टन येऊन डायरेक्शन द्यायचा, असा टाक, तसा टाक, तसा टाक. पाचही वेळा डायरेक्शन दिली आणि पाचही वेळा बॉल कुठे गेला? सिक्स. आणि सहाव्या वेळाला पण डायरेक्शन दिली, बॉलरनी फुल जोश जुनूननी बॉल टाकला आणि युवराजने तो पण बॉल कुठं मारला? Six.
Last ball of the innings. And he's put it away. Oh, has he? Yes, into the crowd. 6 sixes in an over. Yuvraj Singh finishes things off in style.
याला म्हणतात जर कोणी हर्ट केलं ना तर बदला घेणं. बदला घेणं कशात? चला तुम्ही जे काम करताय त्या कामामध्ये एवढं मोठं होऊन दाखवा की साला दोस्त आणि दुश्मन दोनों भी ताली बजाना चाहिए बॉस. आणि 12 बॉल मध्ये 50 रन रेकॉर्ड करून टाकलं, रेकॉर्ड. ते पण छोट्या मोठ्या जर कंट्री असते तर मारले असते, पण इंग्लंड ज्यांनी क्रिकेट आणलंय साला त्यांचाच बॉलर धुतला. साला अशा लोकांची गरज आहे मुंबईमध्ये आपल्याला बॉस, अशा लोकांची, मग जलवा होऊ शकतो.
किती लोक तयार आहेत साला युवराज सारखं आपण पण धुणार सर पैसे कमवून लोकांना. हा, तुम्ही पैसे कमा, जळणारे लई आहेत आजूबाजूला तुमच्या. हा, तुमची नवी कार तुमच्या सोसायटीत देऊन द्या, सगळेजण असं करा. शक्य आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या आजूबाजूला लोक नाही आहेत बघणारे? भरपूर लोक आहेत, फक्त तुम्ही जागे झाले पाहिजेत. ते रातकिडा बघितलाय का तुम्ही? चमकणारा किडा कोणी कोणी बघितलाय? काजवा. काजवा उडत होता आणि सापाला दिसलं, साप त्याच्या पाठीमागं फुस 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 करत. <laughs> शेवटी काजवा थांबलाच. मी काय बिघडलंय तुझं? सापाला काय बोलतोय तो, मी काय बिघडलंय तुझं, तू माझ्या पाठीमाग का लागला? तो म्हणतो सगळा अंधार आहे, इथं कोणी चमकताना दिसतंय का तुला? तू चमकतोय ना मला खटकतंय, म्हणून साला मी तुझ्या पाठीमागं लागलोय. तो काय म्हणला, मी तू खुश कधी होशील? म्हणले तू चमकायचं बंद केल्यावर. नाही म्हणले, चमकणं तर मला गरजच आहे, माझी इच्छा आहे, माझं स्वप्न आहे, मी थांबणार नाही, तू पळ पाठीमागं, मी काय तो हाती लागणार, तू जमीनवर आहे आणि मी उडतो, चल फुट. मग तुम्हाला पण चमकायला निघलात तर असे साप येणार तुम्हाला चावायला. समझ में आया? हिम्मत है तो आ जाओ सा मैदान में, नहीं तो बसो घुस के अंदर, घर के अंदर. आला आला आणि गेला गेला. की जणाला पटतंय मी बोललेलो, की जणाला वाटतं सर सुख साथ देण्यापेक्षा वडावडीच लई कार्यक्रम करतात, करतात ना, केलाच पाहिजे. बॅडमिंटन कोण कोण खेळले? खेळलं. बॅडमिंटनमध्ये जेव्हा बॅडमिंटन खेळलं जातं ना, आपल्यापेक्षा टफ प्लेअर सोबत खेळलं जातं तर मजा येते. जर नवीन प्लेअर सोबत खेळलं तर बॅडमिंटन खेळायला मजा येत. जिथं एनर्जी लागते, जिथं डोकं लावावं लागतं, जिथं टॅलेंट लावावं लागतं, अशा ठिकाणी मजा येते. मग इथं बिझनेस असाच आहे, रोज नया चॅलेंज. चला टेन्शन आएगा कब? चला रोज नया नया प्रॉब्लम आता है, उसका सवाल का जवाब ढूंढना पड़ता है, तो टेन्शन नहीं है. पण तुम्हाला इकडलं डबडं उचलून इकडं ठेवायला लावलं 10 वर्ष, पुढच्या 10 वर्षात पण इकडलं डबडं उचलून इथं नाही ठेवायचं, फक्त इथं ठेवायचं. काय डोकं लावायचं बरं याच्यात? आणि मनाला एखादं काम 2-3 वेळा जर मनाने केलं तर मन म्हणतं मला काय आता नवीन झालंय, मला काहीतरी दुसरं सांग. मग मन बिझी कुठे आहे? मनाला रोज नवीन क्रिएटिव्हिटी पाहिजे. काय वाटतं तुम्हाला? रील का बघतात? का बघतात? लहान पोरं सुद्धा काय मागतात? किती जणांचे पोरं, लहान पोरं आता मोबाईल शिवाय जेवत नाहीत आणि आया पण देतात. Yes or no? मग मनाला बिझी होत नाहीये. ज्यांच्याकडे गोल आहेत, ज्यांच्याकडे टार्गेट आहेत, ते लोक मनाला बिझी करून ठेवलंय. पण जे लोक गोललेच जीवन जगतात त्यांचा मोबाईलचा स्क्रीन टायमर बघा, कमीत कमी 3, 4, 5, 6, 7 तास असतो. चेक करा.
कारण की तुमच्याकडे गोल नाहीये. जर तुम्ही तुमच्या स्वप्नासाठी काम नाही केलं ना, तर लोक वापरून घेतील लोक त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी. हे मला कळलं बॉस. त्यावेळेस मी ठरवलं, आता लोकांच्या प्लॅननुसार नाही, चला आपल्या जिंदगीचा प्लॅन आपण काम करून काम करूया. म्हणलं यार, जिंदगीत एकच काम करण्यापेक्षा, अमिताभ बच्चनजी काय म्हणले माहिती आहे का एका पिक्चरमध्ये, एक काम नहीं करने का, जिंदगी में सब काम करके जाने का. <laughs> सगळे कामं करून गेलो पाहिजे आपल्या आयुष्यामध्ये. नाही तर आला आणि गेला आणि देवाने विचारलं काय केलं? काही नाही. लहान होतो, शिकलो, कामाला लागलो, लग्न झालं, 2-3 जन्माला घातले, त्यांना मोठं केलं, त्यांचं शिक्षण, त्यांचं लग्न, मग त्यांची टीम, मग तू डाला डांगरा आणि डंगरी, आणि मग रामनाम सत्य, आलो मी निघून. <laughs> देव म्हणा उलट टांगायला कशाला गेलता तू खाली? <laughs> काही नाही, 50-50 कोटी खाली सोडून आलोय त्यांना. अरे त्यांना सोडून आला, तुला कोणी सांगितलं होतं सोडायची? <laughs> तू त्यांच्यासाठी कुठं नाही करू बसला सगळे, तुला नव्हतं सांगितलंय सोडण्यासाठी. कारण की आपल्याला माहीत आहे या गोष्टी. वाल्याचा वाल्मिकी झाला माहिती आहे ना, नारद मुनी जंगलात चालले होते, समोर तो वाल्या कोळी हत्या करत होता. नारद मुनी भेटल्यावर तो नारद मुनीला पण मारायला निघाला. म्हणजे थांब, मला मार तू, पण जे तू करतो हे पाप करतोय माहिती आहे? हा म्हणलं माहिती आहे. म्हणलं याचं फळ कोण कोण घेणार? म्हणलं सगळी टीम घेणार आपली घरची. म्हणले मी तर बसतो, तू घरच्याला विचारू नये, फक्त तुझी बायको, तुझे पोरं, तुझे आईबाप ह्या कर्मात सहभागी आहेत का? तो म्हणला मला उल्लू नका बनू, मला घरी पाठवतो ना तुम्ही निघून जाता. म्हणले इथं मला बांधून टाक. बांधून टाकलं त्यांना. गेला घरच्याकडे, घरच्याला जाऊन विचारलं, पहिलं आईबापाला विचारलं, मी हे करतोय पाप करतोय माहिती आहे? म्हणले हो. म्हणले मग याचं फळ भोगण्यासाठी माझ्यासोबत असताना? नाही भाऊ, तू तुझं कर्म आहे, हा ते तुझ्यासोबतच राहून दे, आम्हाला काही नको. ह्यो अर्धा निगेटिव्ह झाला, कारण की याचं पण स्वप्नासाठीच टार्गेट काम होतं. नंतर यांनी बायकोला विचारलं, बायको म्हणले धनी, वेगळ्या वेगळ्या कर्मानुसार वेगळे वेगळे नवरे वेगळ्या वेगळ्या बायको होतात आणि बिघडतात, तुम्ही लास्टचे आहेत, तुमच्यासारखा नवरा मला नको, तुमचं कर्म तुम्हाला गोड लागून द्या. म्हणले आपलं पोर आहे, ज्याला आपण जन्म दिला त्याला तरी विचारू, त्याच्यासाठी आपण काय काय कुटाने करतो, किती कोटी कुटाने करतो, त्याला तरी विचारू, तू आहे का कॉन्ट्रीब्युटर? TTMM असतं ना, कुठं असते? पार्टीला. मग पोऱ्याला पण विचारलं, पोऱ्या मॉडर्न स्कूलमध्ये शिकलेला, बापाला म्हणतो बापा TTMM, तुम्ही तुमचं मी माझं.
<laughs> साला कुलार टाकून दिली आणि नारद मुनीला येऊन सरेंडर झाला. हजारो वर्षाचा अंधार असून द्या, राईट विचार भेटले तर सगळे चुकीच्या मार्गातून गाडी टर्न करू शकते. Yes or no? मग मला वाटतं भगवंतानी आज इथं आपल्याला भेटवलंय ना, तर मला वाटतं बरेचसे पुण्यकर्म एकत्र झालेत म्हणून एवढा सुंदर टॉक तुम्ही ऐकू राहिलात आज.